मराठा समाजाचे नेते आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी मराठ्यांना वास्तवाची जाणीव करून देताना मराठा आरक्षणाचा नवा जी आर अवघड आणि जटिल स्वरूपाचा असल्याचा आणि तो न्यायालयात टिकेल का असा प्रश्न उपस्थित केला आहे. ओबीसीतून मराठा आरक्षण घातक असल्याकडे सुद्धा त्यांनी अप्रत्यक्षपणे या निमित्तानं लक्ष वेधलं आहे. खरंच ओबीसीतून मराठा आरक्षण घातक आहे का? का मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण गरजेचं आहे? त्याचे फायदे तोटे काय आहेत याचा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे, Bol bindas आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सातत्याने लढा दिला. मुंबईत आझाद मैदानावर त्यांनी मोठं आंदोलन सुद्धा उभं केलं. अखेर राज्य सरकारनं HyderabadGazette लागू करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा आणि ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मराठ्यांचा मार्ग सुकर झाला असल्याची चर्चा सुरू झाली. याचा फायदा मराठवाड्यातील मराठा बांधवांना मोठ्या प्रमाणात होईल असं मानलं जात आहे. मात्र याबाबत प्रवीणदादा गायकवाड हे शंका उपस्थित करताना दिसतात. ही प्रक्रिया खूप किचकट आणि अवघड असल्याचं ते सांगतात. HyderabadGazette मध्ये मराठवाड्यातील कुणबी समाजाची फक्त नोंद आहे. प्रमाणपत्र मिळवणं ही खूप अवघड आणि गुंतागुंतीची प्रक्रिया असेल. समजा ते मिळाले तरी जातवैधता प्रमाणपत्र मिळणं सुद्धा त्याहून अजून किचकट होईल. नंतर ते न्यायालयात टिकणार का, आता हा असा सुद्धा कळीचा एक मुद्दा आहे असं प्रवीण गायकवाड म्हणतात. ते वास्तवाला धरून आहे का किंवा काय हे आता बघूया. आता यातले धोके काय ते बघू. सध्या मराठा समाजाला आर्थिक मागासलेपणाच्या आधारे दहा टक्के आरक्षण आहे. कुणबी नोंदीनुसार ओबीसी आरक्षणाला न्यायालयात आव्हान दिले गेले तर तिथे टिकेल का हा प्रश्न आहे. ते घ्यायचे तर त्यासाठी दहा टक्के आरक्षणावर पाणी सोडावं लागणार आहे. आधीच आरक्षण न्यायालयात टिकणार का याविषयी धाकधूक आहे. असं असताना दहा टक्के आरक्षण सोडावं लागणं घातक ठरू शकतं. आता असं आरक्षण वेगळ्या प्रकारे कसं बाधक ठरू शकतं हे बघू. एक जून दोन हजार चारमध्ये खत्री कमिशननं कुणबीमध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा समावेशाला मान्यता दिली. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या मराठा जात ही तेव्हाच ओबीसीत गेली. त्यानंतर सरसकट मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा संघटनांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. त्यावेळी न्यायमूर्ती पी बी सावंत यांना मराठा समाजाला आरक्षण मिळणे शक्य आहे का असा एक प्रश्न विचारला गेला होता. ज्या समुदायापासून आपलं संरक्षण पाहिजे तेच आता आरक्षण मागत आहेत. जर सगळ्या समाजाला आरक्षण दिलं तर मग आरक्षणाचं औचित्य संपून जाईल. त्यामुळं खुल्या वर्गातील लोक आरक्षणात आले तर त्याचा उद्देश संपून जातो असं न्यायमूर्ती पी बी सावंत यांनी त्यावेळी म्हटलं होतं. प्रवीण दादांनी या सगळ्याची पुन्हा आठवण करून दिली. खरं तर आरक्षण हा खूप संवेदनशील विषय आहे. त्यावर मत मांडणे किंवा खरं ते बोलणं अनेकदा राजकीय नेत्यांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना अडचणीचं असतं. पण माजी न्यायमूर्ती पी बी सावंत यांच्या हवाल्याने प्रवीण गायकवाडांनी वास्तवाची जा जाणीव करून दिली हे नक्की आहे.
शिक्षण महागल्यामुळं आणि बेरोजगारीच्या समस्यामुळं काही प्रश्न उद्भवलेत. या समस्येवर फक्त आरक्षण हे उत्तर नाही असं प्रवीण गायकवाडांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षण आणि ओबीसी समाज आरक्षण का मागत आहे, तर त्यांना माफक दरात शिक्षण मिळावं आणि सरकारी नोकरी मिळावी. सरकार नोकर भरती करताना दिसत नाही, खाजगी कंपन्यामध्ये सुद्धा फारशा नोकऱ्या आहेत अशी परिस्थिती नाही. ही समस्या वेगळी आहे, थोडंसं बाजूला ठेवू आपण या गोष्टीला. पण अनेकांना त्यावर आरक्षण हा शाश्वत मार्ग आहे असं वाटतं, पण तसा तो नाही. तितकं म्हणजे हे सुद्धा तितकंच खरं आहे. आरक्षण म्हणजे जादूची कांडी असं सगळ्यांना आता वाटू लागलंय. महाराष्ट्राचा संबंध देशात आरक्षणाची किंवा अमुक एका प्रवर्ग समावेश करण्याची मागणी रोज कुणीतरी करत असतो. आरक्षणाची मर्यादा वाढवून घटना दुरुस्ती करण्याचा एक नवीन उपाय सुचवला जातो, पण असं आरक्षण नव्या वादांना, जाती जातीतील मधील संघर्षाला कारणीभूत ठरण्याची शक्यता अधिक व्यक्त केली जाऊ शकते. ती करत सुद्धा आहेत, म्हणजे त्याला आपण चुकीचं म्हणता येणार नाही. शिवाय अशानं आरक्षणाचा मूळ उद्देश सुद्धा भरकटला जाऊ शकतो. तसं ओबीसीतून कुणबी आरक्षण नवीन नाही, हा आदेश जुनाच असल्याचं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटल्याचं आपण ऐकलं. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्याचा मुद्दा ऐरणीवर आला. त्यातून कुणबी प्रमाणपत्र मिळवणं सोपं होणार की ओबीसी मराठा आरक्षण संघर्ष आणखी वाढणार हा प्रश्न आहेच. त्यामुळे सर्वार्थाने ओबीसीतून मराठा आरक्षण मिळवणं घातक ठरणार का? का पुन्हा एकदा ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये आरक्षणावरून तुतुमय होणार, हे आपण पाहणारच आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण लाईक कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.